चौघे रेल्वेने सोलापूर शहरात आले आणि दोन ठिकाणाहून दुचाकी आणि जोडबावीपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीतून एक कार चोरली. कारमधून चोरी करायचे घर शोधले. अवंती नगरातील दोन घरांमध्ये चोरी केली. दागिने रोकड घेऊन पसार झाले आणि चोरीची वाहने अंधारात सोडून पुन्हा ते बस व रेल्वेने पसार झाले. त्यातील दोघांना फौजदार चावडी पोलिसांनी जेरबंद केले आहे. 10 ऑक्टोबरच्या मध्यरात्री चौघांनी अवंती हाऊसिंग सोसायटीतील दोन घरांमध्ये जबरी चोरी केली होती. गळ्याला चाकू लावून त्यांनी दोन्ही घरातील दागिने रोकड चोरून नेली होती. तोंडाला मास्क लावून चौघेही चारचाकीतून पसार झाले होते. मेहरबान सिंग मायासिंग दुधानी वय 34 राहणार विजयपूर कर्नाटक व हरेश विजयकुमार रामत्री वय 32 राहणार बदलापूर ठाणे अशी त्या संशयितांची नावे आहेत. त्यांच्याकडून दोन दुचाकी, एक कार, एक सोन्याची अंगठी, काही रोकड असा एकूण 1,52,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. ही कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर यांच्या नेतृत्वातील पथकाने पार पाडली.
2025 रोजी पहाटे अवंती हाऊसिंग सोसायटी या एरियात FC police station हद्दीमध्ये एका बिल्डिंगच्या मध्ये चार शस्त्रधारी इसम पहाटे आत आलं आणि तिकडे जे होतं त्यांना धमक्या देऊन त्यांच्याकडून चोरी केलं, जबरन चोरी केलं होतं. हे बाहेरून दरवाजाच्या कड्या जे लावून तिसऱ्या मजल्यावर एका फ्लॅटमध्ये आणि दुसऱ्या मजल्यावरील एक फ्लॅटमध्ये सदर घराचे दरवाजा जबरदस्तीने तोडून घरात घुसून घरातील इसमांना चाकूच्या धाक दाखवून जबरी चोरी केले होते. त्याबद्दल आपलं DCP Shri Kabade, Shrimati Patil त्यांच्या दोन्ही टीम्सनी वेगळं वेगळं दृष्टीने तपास सुरू केलं होतं. त्यात पोलीस स्टेशनच्या आपलं ACP Poman Saheb, PI Shri Raut आणि त्यांच्या DB पथकाच्या श्री संजय क्षीरसागर यांच्या पथकांना जे लीड मिळालेलं आहे त्यावरून या गुन्ह्यात कर्नाटकमधून बिजापूर, येस, बिजापूरमधून जे क्रिमिनल हिस्ट्री शीटर आहे त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. आता ते आरोपींनी दरोड्यामध्ये 7 वर्ष शिक्षा भोगून आता नुकतंच 3 महिन्या पहिले जेलमधून सुटलेलं आहे, हेही आम्हाला माहिती मिळालेलं आहे. मेहरबान सिंग, हे मेहरबान सिंग असं यांचं नाव आहे, बिजापूरचं आहे.
मेहरबान सिंग माया सिंग दुदानी पूर्ण नाव, वय 34, जर्मन फॅक्टरीच्या जवळ विजापूर गुरुनानक कॉलनी इकडे राहणार आहे. त्यांना 14 तारीख ताब्यात घेतलेला आहे. त्यांना अटक करून आता त्यांच्याकडून जे माहिती मिळालं, दुसरी आरोपी हरेश विजयकुमार रामत्री 32 वर्षाचे आहे. हे आहेत बदलापूर वेस्ट ठाणे. यांनाही आम्ही 16 तारीखला यांनाही ताब्यात घेतलेला आहे. सदर आरोपीकडून चोरीच्या 2 मोटरसायकली, एक मारुती ऑल्टो कार, तसेच गुन्ह्यात चोरीस गेलेल्या दागिनेपैकी एक सोन्याच्या अंगठी व रोख रक्कम असे एकूण 1,52,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. त्या गुन्ह्यात वापरलेले चाकू, कटावणी, 2 लोखंडी राड हे देखील हस्तगत करण्यात आलेले आहेत. यांच्या आणखी 2 साथीदार आहेत म्हणून आता निष्पन्न झालेलं आहे, त्यांच्याही नाव निष्पन्न झालेलं आहे. त्यांच्यावर पण आता तपास पथक काम करत आहे, त्यांनाही लवकरात लवकर आम्ही ताब्यात घेणार आहे. यात इन्सिडेंट आहे, रॉबरी इन्सिडेंट घडून सातत्याने आमच्या टीम्स तपास कामात होते आणि दुसरी रात्री आपल्या टीमला जे मेन आरोपी आहे त्यांना अटक करण्याचं यश मिळालं. एक या ताब्यात घेऊन त्यांनी उत्कृष्ट कामगिरी केलेलं आहे. याबद्दल मी श्री कबाडे, श्री पोमन, श्री राऊत, श्री दराडे आणि क्षीरसागर आणि त्यांची टीम पूर्ण, प्रवीण चुंगे, शिवानंद दिवटे, कृष्णा बडरे, विनोद वटकर, अमोल करटमल, विनोद पुजारी, शशिकांत दराडे, अजय चव्हाण, आतिश पाटील, नितीन मोरे, किशोर तुकुवाले, सूरज सोनवलकर, आयाज बागलकोटे, महिला पोलीस शिपाई श्रीमती पूजा बोरकर सर्वांना मी अभिनंदन करतो. उर्वरित दोन्ही आरोपी पण लवकरात लवकर ताब्यात घेणार आहे. तर यात अवंतीनगर हे खूप शहराच्या बाहेरचा भाग असाही नाही आहे, त्या ठिकाणी हे घटना घडलेलं आहे ते आणि आपण तपास दरम्यान फुटेजेस वगैरे व्हेरीफाय करताना आम्हाला हे दिसत आहे ते त्यांचे जे गुन्ह्यात वापरलेल्या गाडी ते निघताना अगदी 2 मिनिटात आपलं पेट्रोलिंग मोबाईल तिथं पोहोचत आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारच्या कॉल किंवा कंट्रोलला कॉल आलं, 112ला कॉल आलं होतं तसं नव्हतं. आपलं जे रेग्युलर पेट्रोलिंग मोबाईल होतं तेच त्या भागात पेट्रोलिंगला तिथंच पोहोचलं अगदी 2-3 मिनिटात. हे दुर्दैवी गोष्ट आहे.
त्या दरम्यान तिथं एवढा जवळ पेट्रोलिंग मोबाईल फिरत असतानाही अशा घटना घडलं होतं. तरी आपल्या टीम्सनी व्यवस्थित तपास करून शोध घेऊन अशा कट्टर आरोपींना पण लवकरात लवकर ताब्यात घेतलेले आहेत. हे जे कार त्यांनी वापरलं आहे, जोडभावी पोलीस स्टेशनच्या हद्दीमधून चोरलं होतं आणि ते वापरून हे रॉबरी केलं आणि दुसरी ठिकाणीतून टू व्हीलर चोरलं आणि ते वापरून त्यांनी एस्केपचं रूट प्लॅन केलं होतं. ते अशा ते पूर्ण त्यांचे जे काही मोडस ऑपरांडी होतं ते पण आता उघड झालेलं आहे. लवकरात लवकर उर्वरित आरोपी आणि जे मुद्देमाल आहे तेही आम्ही हस्तगत करणार आहे.